नमस्कार, मी Shivaji Kamble, S K news Latur चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आपण एक ताजी आणि महत्त्वाची बातमी पाहूयात. जरांगे यांचे उपोषण चुकीच्या मुद्द्यावर, लक्ष्मण हाके यांच्या उपोषणाला लातुरात पाठिंबा. महात्मा गांधी चौकामध्ये भटके विमुक्त ओबीसींचे साखळी उपोषण. मराठा समाज व सगळे सोयऱ्याची ओबीसीमध्ये सोय करू नये या मागणीसाठी भटके विमुक्त ओबीसींचे नेते प्राध्यापक लक्ष्मण हाके यांनी वडीगोद्री येथे आमरण उपोषण सुरू केले. या उपोषणाला पाठिंबा म्हणून भटके विमुक्त ओबीसींचे प्रदेशाध्यक्ष हरिभाऊ गायकवाड व त्यांच्या पदाधिकारी कार्यकर्त्यांनी लातूर येथील महात्मा गांधी चौकामध्ये साखळी उपोषण सुरू केले. जोपर्यंत लक्ष्मण हाके यांचे उपोषण वडीगोद्रीमध्ये सुरू राहील तोपर्यंत लातूरातील साखळी उपोषण सुरूच राहणार आहे. या साखळी उपोषण आंदोलनामध्ये हरिभाऊ गायकवाड, प्राध्यापक सुधीर अनवले, शिवाजी जोशी, रामराजे अत्राम, डॉक्टर व्यंकट जाधव, दिनेश सोळंके, शफी शेख, मुकबूल शेख वलांडीकर, दगडू पडिले, भानुदास नागमोडे, भाई शिवाजी सुरवसे, सुदर्शन बोराडे, ॲडव्होकेट अंगद सूर्यवंशी, सुधाकर फुटाणे, व्यंकट मेहत्रे आदींचा सहभाग आहे. आपल्यासोबत आहेत उपोषणकर्ते हरिभाऊ गायकवाड. काय म्हणाले या उपोषणासंदर्भात ते आपण पाहूयात.
आज लक्ष्मण हाके हे गेल्या सात दिवसापासून वडीगोद्री इथं उपोषणाला बसलेले आहेत. आम्ही त्यांना पाठिंबा देण्यासाठी लातूरमधून भटके मुक्त ओबीसी यांनी ठरवलं की लातूरमधून त्यांच्या आंदोलनाला पाठिंबा द्यायचा आणि साखळी उपोषण चालू केलेलं आहे. या आंदोलनात आमची मागणी आहे की कुणबी मराठाची बोगस छप्पन हजार मरा मराठवाड्यामध्ये महाराष्ट्रामध्ये बोगस दाखले केलेत, ते रद्द झाले पाहिजेत. ओबीसी मध्ये न आरक्षण देता मराठा समाजाला सेपरेट आरक्षण द्यावं, आर्थिक निकषावर त्यांना सेपरेट आरक्षण द्यावं आणि महाराष्ट्रामध्ये जे काही हे राजकीय असतील तर सामाजिक आणि कायदा आणि सुव्यवस्था बिघडवण्याचे काम चालू आहे. एकीकडे जरा गेला वेगळा न्याय मंत्रिमंडळात अनेक लोक येऊन भेटत आहेत, पण हा लक्ष्मण हाकेला कुठल्याही मंत्रिमंडळातला आणखी प्रतिनिधी महाराष्ट्र राज्याचा शासकीय प्रतिनिधी भेटलेला नाही, म्हणून आम्ही त्यांचा निषेध करत आहोत. महाराष्ट्र शासनाचा या शासनाने दखल घ्यावी आणि कमी दिवस वेळात वेळ काढून या दखल घेऊन आणि मराठा जी सगळे सोयऱ्याला कॉस्ट द्यायचं चालू आहे ती बंद करावं, सगळे सोयऱ्याचा हा जी आर काढू नये या मागणीसाठी आम्ही भटके मुक्त ओबीसी आंदोलन करत आहोत.
तसेच भटक्या विमुक्त चळवळीचे नेते प्राध्यापक सुधीर अनवले यांनीही यावेळी आपली भूमिका मांडली.
आम्ही भटके होतो, पण तुम्ही ओबीसी प्रतिनिधी आहात, ओबीसी प्रतिनिधी तुम्ही आहात.
जरांगे पाटलांचं उपोषण हे अतिशय चुकीच्या मुद्द्यावर चालू आहे.
मराठा समाजाला ओबीसीतून आरक्षण द्या असं जे त्यांचं म्हणणं आहे, जर मराठा मागासलेला आहे तर मग या महाराष्ट्रामध्ये कोण प्रस्थापित आहे, कोण विकसित आहे, कोण पुढारलेला आहे, याच्या सगळ्या व्याख्याच आपल्याला बदलाव्या लागणार आहे. आणि त्याच्यामुळं जरांगेची मागणी ही चुकीची आहे हे सांगण्याच्यासाठी लक्ष्मण हाके सर जे उपोषणाला बसलेले आहेत त्या लक्ष्मण हाके सरांच्या उपोषणाला पाठिंबा देण्याच्यासाठी महाराष्ट्रातल्या सगळ्या जिल्ह्या जिल्ह्यांमधून साखळी उपोषणं चालू आहेत. आणि त्या दृष्टी त्याचाच एक भाग म्हणून आज आम्ही इथे लातूर म्हणजे कालपासून आम्ही लातूरमध्ये जोपर्यंत हाके सरांचं उपोषण चालेल तोपर्यंत हे साखळी उपोषण या ठिकाणी चालणार आहे. आमची मागणी एकच आहे की देण्यात आलेले जे काही बोगस जातीचे दाखले आहेत ते पहिल्यांदा रद्द करावेत आणि ओबीसी आणि भटक्या विमुक्तांचं रिझर्वेशन जे काही आहे ते जसंच्या तसं ठेवावं, नव्हे तर त्याचं जातनिहाय जनगणना होऊन त्याच्यामध्ये सगळी वाढ करावी, या एका मागणीसाठी आम्ही सगळेजण इथं बसलेलो आहोत. याची दखल मुख्यमंत्र्यांनी लवकरात लवकर घ्यावी आणि या सगळ्या विस्थापित लोकांना न्याय देण्याची भूमिका घ्यावी.